मंठा शहरात काही दिवसापासून सहकारी पतसंस्थेच्या बदनामीच्या अफवांमुळे पतसंस्थेच्या ठेवीदार आणि सभासदांमध्ये संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. परंतु कोणीही सदरील अफवांना बळी न पडता पतसंस्थेवर असलेला आपला विश्वास कायम ठेवावा आणि ठेवीदारांच्या ठेवी आणि विश्वास जपण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन माऊली अर्बन पतसंस्थेचे अध्यक्ष सतीश राव निर्वळ यांनी केले. चुकीच्या अफवा पसरवणाऱ्या सदरील व्यक्तीवर कायदेशीर गुन्हा नोंदवून आळा घालण्यात यावा, या संदर्भात पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
गेल्या 2 दिवसापूर्वी एका वर्तमानपत्रात मंठा तालुक्यातील पतसंस्थेच्या बाबतीत काही चुकीची बातमी एका पत्रकाराने दिली. खरं पाहिलं तर मंठा तालुक्यातील पतसंस्था सर्वसामान्यासाठी, गोरगरिबासाठी ठेवी स्वीकारतात आणि सामान्य व्यावसायिकासाठी, उद्योग व्यवसायासाठी, शेतकऱ्यांसाठी, मग तो सोने तारण असेल, मालतारण असेल, काही व्यवसायासाठी लागणारं काही भांडवल असेल, यासाठी छोट्या व्यावसायिकाला मदत करण्याचं काम संस्थेच्या माध्यमातून होतं. खरं पाहिलं तर मंठा तालुक्यातील पतसंस्था चांगल्या पद्धतीने काम करतात, परंतु एका पत्रकाराने दिलेली बातमी कितपत काय मला माहीत नाही. परंतु सर्व सभासदांना मी विनंती करेल की मंठा तालुक्यातील सर्व पतसंस्था चांगल्या पद्धतीनं काम करतात, त्यांच्या ठेवी सुरक्षित आहेत, त्यांनी दिलेलं कर्ज वाटप, जे कर्ज दिलेलं आहे ते देखील व्यवस्थित वसूल होते आणि ज्या व्यावसायिकाचा व्यवसाय चांगला आहे त्या जो व्यवसाय परतफेड, व्यावसायिक परतफेड करू शकतो, जो सभासद परतफेड करू शकतो, अशाच सभासदाला कर्ज देण्याचं काम ह्या सर्व संस्था करतात. म्हणून मी सर्व सभासदांना, खातेदारांना, डिपॉझिटदारांना विनंती करेल की या बातमीला बळी न पडता आपल्या ठेवी सुरक्षित आहेत. प्रत्येक संस्था चालक, संस्थेचे सर्व सन्माननीय संचालक या सर्व गोष्टीची काळजी घेतात. म्हणून या बातमीवर याचा काही परिणाम आपल्या याच्यावर होऊ देऊ नये अशी मी सर्व मंठा तालुक्यातील पतसंस्थेच्या वतीनं आपणास विनंती करतो. आपली ठेव सुरक्षित आहे, सुरक्षित राहणार यात काही शंका नाही. म्हणून कोणीही या भूलथापीला बळी पडू नये अशा प्रकारची विनंती करेल आणि आपलं सहकार्य जसं यापूर्वी लागलं तेवढंच यानंतरही राहावं अशी सर्व मंठा तालुक्यातील पतसंस्थेच्या वतीनं विनंती करेल. धन्यवाद.